जुन्या वैरातून थेट जीव घेतल्याची खळबळजनक घटना यशोधरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत भिलगाव भागात घडली. धारदार चाकूने हल्ला करून एकोणतीस वर्षीय तरुणाचा थेट खून करण्यात आला आहे. ही घटना नागपूर शहरात पुन्हा एकदा वाढत्या गुन्हेगारीचे सावट स्पष्ट करत आहेत.
नागपूरच्या यशोधरानगर पोलीस ठाणे हद्दीत एकोणीस मे रोजी एक धक्कादायक खुनाची घटना घडली. मृतकाचं नाव आहे फारुख उर्फ सोनू चोटी आमीन शेख, वय वर्ष एकोणतीस, राहणार देवीनगर. फिर्यादी मोहम्मद मुस्तफा उर्फ गोलू वर्ल्ड इसा अन्सारी याच्या माहितीनुसार मृतक फारुख आपल्या मित्रांसोबत भिलगाव येथील जिल्हा परिषद शाळेजवळ सिद्धांत चौधरी यांच्या गायीच्या गोठ्याजवळ बसला होता. त्याचवेळी आरोपी स्वप्नील सारंगपुरे आपल्या पाच ते सहा साथीदारांसह तेथे पोहोचला. दोघांमध्ये पूर्वीचा जुना वाद होताच. याच जुन्या वैमनस्यातून वादावादी सुरू झाली. मृतक फारुख शेख याला वाटत होतं की स्वप्नीलने त्याची बॅग लिफ्टिंग प्रकरणात पोलिसांना माहिती दिली, त्यामुळे फारुखने संतापून आरोपीवर बेल्टने हल्ला केला. यावर संतप्त झालेल्या स्वप्नीलने जवळील धारदार चाकूने वार करत फारुखचा जागीच खून केला. या प्रकरणात पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन आणि बी एन एस सह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा नोंदविला आहे. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती आणि स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. यशोधरानगर पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला असून आरोपींच्या शोधासाठी विशेष पथक स्थापन करण्यात आलं आहे.
नागपूर शहरातील गुन्हेगारी वादातून पुन्हा एक जीव गमावल्याची ही दुर्दैवी घटना. जुन्या वैरातून घडलेला खून हे दाखवून देतो की वाद विकोपाला जात असल्यास काय होऊ शकतं. आरोपीचा शोध सुरू असून लवकरच पोलीस त्यांना अटक करतील अशी माहिती तपास अधिकाऱ्यांनी दिली आहे. नागपूर क्राईम जगताच्या अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.